नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
मावळ तालुक्यातील धामणे या गावातील जगद्गुरू संत तुकाराम महाराज गोशाळेतील शेडला बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या भीषण आगीत जेसीबी, ट्रॅक्टर, बैलगाडी, ट्रॅक्टर ट्रॉली, 30 टन चाऱ्यासह शेतकी अवजारे असा एकूण 15 ते 20 लाखाचा मुद्देमाल जळून खाक झाला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरीही रुपेश हनुमंत गराडे यांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. प्राप्त माहितीनुसार दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली व चाऱ्यामुळे या आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केले. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे 2 अग्निशमन बंब व PMRDचे 2 बंब अशा 4 अग्निशमन बंबांनी 3 तास अथक परिश्रम करून आगीवर नियंत्रण मिळविले. परंतु त्याआधीच या शेडमध्ये असलेले जेसीबी, ट्रॅक्टर, बैलगाडी, ट्रॅक्टर ट्रॉली, 30 टन चारा, शेतकी अवजारे असा लाखोंचा ऐवज आगीच्या भक्ष्यस्थानी सापडला.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.